शहर अध्यक्ष माजी नगरसेवक सदाशिव मामा पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात अनेक सामाजिक कार्यातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय भेटवस्तू देऊन सत्कार समारोह अंबरनाथ पूर्वीच्या चंद्रसुमन हॉल, मोतीराम पार्कमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाचे थाप देत त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सन्मान नंतर अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन यावेळी करण्यात आले. यावेळी उल्हासनगरचे माजी आमदार पप्पू कलानी यांनी उपस्थिती राहून सदाशिव मामा पाटील यांना शुभेच्छा दिल्या. पुष्पहार घालून कार्यकर्त्यांनी सन्मान केला. या कार्यक्रमाला माजी युवक जिल्हा अध्यक्ष सचिन पाटील, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, रसिला दिसिवला, राजेलवा चिनवेला, दीपा ॲडमिन, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राजेश पाटील, उमेश तायडे, कृष्णा पाटील, बळीराम साबळे, भगवान महाजन, विनोद शेलार, राजेंद्र कांबळे, धनंजय सुर्वे, गणेश गायकवाड, राजू सूर्यवंशी, आप्पा पांढरे, बाळासाहेब पाटील, सुहास कुलकर्णी, सिंधुदुर्ग अलिबाग, राकेश महाजन, चेतन जाधव, गौतमी सूर्यवंशी, झुलेखा सय्यद, अर्चना पितळे, जया गाजरे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.
गेली अकरा वर्षे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं भान ठेवून मोठ्या गुणांनी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी असतील, वि- विद्यार्थिनी असतील, यांच्या पाठीवर कुठेतरी आपला थाप पडली पाहिजे म्हणून हा सत्कार आम्ही अकरा वर्षापासून विद्यार्थ्यांचा करत आहोत. आणि ते पण आ- वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि याच्यामध्ये खूप आनंद वाटतो आपल्याला की आपले ही जी पिढी आहे ही शिकली पाहिजे, ही कुठेतरी मोठी व्हायला पाहिजे आणि यांना कुठेतरी आपण हातभार दिला पाहिजे म्हणून ही आठवण ठेवून त्यांचा आम्ही सत्कार आज करत असतो.